आपण अनेक वर्ष संगमनेरचे आमदार राहिलात, नवव्यांदा निवडणुकीला सामोरे जात होता आणि तुमचा पराभव झाला, काय कारण आहेत असं वाटतंय?
नाही नाही, ठीक आहे. काय कारण ते कारण पाहता येईल, हे करता येईल, त्याच्याबद्दल काही वाद नाही. कुठं दोष असतील तर दूर आम्ही करू, तो नाही. एक तर आहे की 40 वर्ष लोकांनी मला आमदार म्हणून स्वीकारलं, खूप चांगल्या संधी मिळालेल्या आहे. या जनतेचा तर मी आभारच मानतो आहे. आता कुठं काय नेमकं घडलेलं आहे हे जे जे मी संसाधनांचा वापर हे जे म्हणतो ती पद्धत आमच्या या तालुक्यामध्ये कधी नव्हती. निराळ्या पद्धतीचा जो वापर झाला ती पद्धत नवीनच वापर झालेला आहे. या सगळ्या गोष्टीचा परिणाम आहे, परंतु आम्ही आमचे काही असेल दोष तर ते दूर करण्याचा प्रयत्न करू.
तर जिल्ह्यातही पाहिलं तर हेमंत ओगले हे काँग्रेसचे आमदार निवडून आले. अनेक ठिकाणी तेवढं यश मिळालं नाही. काय नेमकं सगळीकडेच हा?
<laughs> नाही, आता हे पहा, असं आहे की जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातच एक लाट म्हणूनच ही गोष्ट आलेली होती, एवढा मोठा बहुमत म्हणजे त्यांना जे मिळतं आहे, याला कारण मीमांसा तर करता येईलच आपल्याला. काय कशाचा परिणाम आहे, कोणतं कोणतं कर्तृत्व यांनी दाखवलं का इतकं मिळावं. ज्या संसाधनांचा वापर प्रचंड प्रमाणामध्ये केला जातो, जे बुद्धिभेद केला जातो, माणसा माणसामध्ये भेद निर्माण केला जातो, धर्माचा वापर केला जातो, जातीचा वापर केला जातो, हे तर खरं म्हणजे यांचे अस्त्र आहे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यातून हे यश मिळालेलं आहे. त्यामुळे खरं लोकशाहीला अभिप्रेत यश हे नाही.
विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत नाही असं संख्याबळ कुठेतरी आघाडीकडे दिसते आणि याला जबाबदार कुठेतरी महायुतीनेच सगळं हे.
नाही, ठीक आहे. आता या सगळ्याचा परिणाम जे असतील ते भोगावे लागतील आणि दुरुस्त करावं लागेल. शेवटी देशाची लोकशाही वाचवायची असेल, राज्यघटना वाचवायची असेल तर आम्हाला आणखी काम करावं लागेल. एवढंच संघर्ष आहे, करू आम्ही.
तर लोकसभेला जी लाट एक महायुतीच्या विरोधात दिसत होती ती लाट कुठेतरी टिकवण्यात महाविकास आघाडीला अपयश आलं.
नाही, लाट टिकवण्यापेक्षा त्यांनी ती कशा पद्धतीने परतवली असं म्हणता येईल आणि त्याकरता कोणत्या साधनांचा वापर केला, कशा पद्धतीनं इलेक्शन 1.5 महिना पुढं लोटलं गेलं, त्याच्यामध्ये जाहिरातीचा कार्यक्रम किती मोठ्या प्रमाणावर होता, पानाच्या पानं जाहिरात होत्या, टीव्हीवर आपण पाहिलं असेल किती जाहिराती, म्हणजे बातमी द्यायला वेळ नव्हता, जाहिराती ऐकावं लागत होत्या त्यांच्या. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळं त्यांनी त्याचा उपयोग लोकांच्या मनामध्ये एक पद्धतशीरपणे जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला. खरं म्हणजे त्यांनी कोणत्याही रोजगाराच्या प्रश्नावर ते बोललेले नाहीत, ना ते महागाईच्या प्रश्नावर बोलले, ना शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत बोलले, ना सोयाबीनला कसा बाजार देणार हे सांगितलं. कोणतीच गोष्ट केलेली नाही त्यांनी. त्यांनी ज्या पद्धतीनं मिळवलं ते यश मिळवण्याचा मार्ग मात्र लोकशाहीला अभिप्रेत नाही.
मात्र फक्त निवडणुकीच्या तोंडावर जे योजना राबवल्या गेल्या त्याला त्या आमिषाला लोक भुलले असं वाटतं.
नाही, आता ठीक आहे, सगळ्या अनेक कारणं आहेत, त्यामधले ते कारण असू शकतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.